नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत अतिशय चमचमीत आणि खूप सोपी अशी चिकन दम बिर्याणी. तर त्यासाठी अतिशय कमी साहित्य लागतं आणि खूप कमी वेळेत ही बिर्याणी बनवून तयार होते. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण सगळ्यांनाच आवडणारी अशी चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर ही स्पेशल चिकन बिर्याणी आहे, अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी पटकन कुणालाही जमेल अशी. तर त्यासाठी एक छोटीशी वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये पाच ते सहा मी केशरच्या काड्या ज्या आहेत त्या घालून घेते. बिर्याणी बनवताना सर्वात पहिल्यांदा आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी केशरच्या काड्या दुधामध्ये घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला ही जी बिर्याणी आहे ही अर्धा किलो चिकनची करायची आहे. तर याचं प्रमाण एकदा लक्षात घ्या. तर इथे अर्धा किलो चिकनसाठी मी सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता असं प्रमाण अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळच घेतलं जातं, पण आमच्याकडे बिर्याणीचा राईस जो आहे तो जास्त आवडीने खाल्ला जातो, त्यामुळे मी तांदूळ जो आहे तो जास्त ठेवते. तर तांदूळ इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी पाणी ॲड करते. पाणी ॲड केल्यानंतर हा तांदूळ एक दहा मिनिट आपण व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. एक दहा मिनिटांसाठी हा तांदूळ आपण व्यवस्थित भिजवून घेऊ. आता जोपर्यंत आपला तांदूळ भिजतो आहे तोपर्यंत आपण बिर्याणीसाठीचं जे चिकन आहे ते मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यासाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी काय काय मसाले घालतोय ते बघूया. तर इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, काश्मीरी लाल मिर्च एक चमचा घेतलेली आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे एक चमचा, एक पूर्ण लिंबू घेते ते आपण पिळून घेऊया व्यवस्थित. इथे एक लिंबाचा रस मी घालून घेतलेला आहे. इथे बिर्याणी मसाल्याचं जे पॅकेट आहे तो अर्धा पॅकेट मी यामध्ये घालून घेते आहे. त्याच पद्धतीने चवीनुसार मीठ ॲड करते. चवीप्रमाणे मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण दही घालून घेणार आहोत. तर यासाठी इथे मी दोन मोठे चमचे दही ॲड केलेलं आहे. फुल क्रीमी असं हे दही आहे. त्याचबरोबर काही पुदिन्याची पानं आणि हे आता संपूर्ण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. तर अर्धा किलो चिकनसाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम दही वापरायचं आहे. भरपूर असं दही आपण यामध्ये वापरायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी मी आपण जो तळून घेतलेला कांदा आहे तो कांदा घालून घेते. आता इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे मी यांचं व्यवस्थित असं तळण करून घेतलेलं आहे आणि ते कांदे यामध्ये ॲड करते. यातला थोडासा कांदा फक्त आपण लेअरिंगसाठी ठेवूया. कांदा घालून झाल्यानंतर ज्या तेलामध्ये आपण हा कांदा तळून घेतला होता तेच तेल मी इथे एक चमचा घालून घेते आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते.
आता हे जे चिकन आहे हे आपल्याला अर्धा तासासाठी व्यवस्थित मुरून ठेवायचं आहे, पण फारच घाई असेल तर तुम्ही दहा मिनिट ठेवलं तरी देखील चालेल. तर आता इथे अर्धा तासासाठी मी हे चिकन व्यवस्थित मुरू देते. त्यावर एक प्लेट ठेवते आणि हे ठेवून देते. चिकन आपलं मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण जो आपला राईस आहे बिर्याणीचा तो बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी जेवढा आपला राईस घेतला आहे त्याच्या डबल यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी छान खळखळ उकळलेलं आहे. त्यामध्ये आता आपण कच्चे मसाले घालून घेऊया. तर त्यासाठी इथे तेजपान, काही लवंग, मिरे, वेलची आणि दालचिनीचा एक तुकडा, चक्रीफूल अशा प्रकारचे कच्चे मसाले यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर लिंबाची एक स्लाइसही घालून घेते. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, पण आपण जितकं भाताला घालतो त्याच्या डबल मीठ यामध्ये घालायचं आहे, कारण याचं जे पाणी आहे ते आपण काढून टाकतो. म्हणून इथे अडीच चमचे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा यामध्ये मी साजूक तूप घालून घेते. पाणी आपलं व्यवस्थित उकळलेलं आहे. यामध्ये आपण लगेचच जो भिजवलेला तांदूळ होता तो घालून घेऊया. आता तांदूळ आपण दहा मिनिटांसाठी व्यवस्थित भिजवून घेतला आहे, त्यामुळे हा जो तांदूळ आहे तो खूप लवकर शिजतो आणि खूप जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे. फक्त ऐंशी टक्के आपल्याला हा तांदूळ शिजवायचा आहे, म्हणजे वीस टक्के तांदूळ जो आहे तो जेव्हा आपण बिर्याणीला दम देऊ तेव्हा व्यवस्थित शिजला जाईल, त्यामुळे आपण जास्त वेळ शिजवायचा नाही आहे. तर हे एकदा आपण मिक्स करून घेऊ. आता लिंबाची स्लाइस मी यासाठी घेतली आहे की आपला जो तांदूळ आहे तो छान असा पांढरा शुभ्र शिजून तयार होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आपला बिर्याणीचा राईस आहे त्याला छान असा फ्लेवर येईल, म्हणून इथे मी लिंबाची अर्धी फोड यामध्ये घालून घेतलेली आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी देखील चालेल. राईस जो आहे अतिशय सुटसुटीत होतो, त्यासाठी इथे आपल्याला तूप वापरायचं आहे. आता गॅसची फ्लेम आहे ही एकदम हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हा राईस व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर इथे सात ते आठ मिनिटांमध्ये आपला जो राईस आहे तो व्यवस्थित ऐंशी टक्के शिजलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, थोडे थोडेसे अशी कणी यामध्ये दिसते. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा जो तांदूळ आहे याचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि राईस वेगळा करायचा आहे. तर इथे राईस जो आहे तो व्यवस्थित आपला गाळून झालेला आहे. इथे बघू शकता अगदी सुटसुटीत आपला राईस झालेला आहे, अगदी पांढरा शुभ्र झाला आहे. तर आता हा आपण व्यवस्थित थंड करून घेऊया. तर मी ते थंड करायला ठेवते. आता बिर्याणी जी आहे ती मी ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये करते, जी जाड तळाची आहे. नेहमी मी पातेल्यातच बिर्याणी बनवते, पण आजची बिर्याणी थोडीशी कमी आहे त्यामुळे मी कढईमध्ये बनवून घेते. तर यामध्ये मी दोन चमचा साजूक तूप घालून घेते.
कारण आपण चिकन मॅरिनेट करताना त्यामध्ये भरपूर तेल घातलेलं होतं आणि कांदाही आपण तळून घेतलेला आहे, त्यामुळे तेल भरपूर प्रमाणात आहे, म्हणून इथे मी फक्त दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तर तूप जे आहे ते व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे आणि आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते चिकन यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. डायरेक्ट आपण घालणार आहोत, यामध्ये मसाले घालायचे नाही कारण आपण मसाले सर्व यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर व्यवस्थित आपल्याला चिकन जे आहे ते परतून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट केलं होतं त्यामध्ये फक्त मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते. तर आता इथे फक्त या भांड्यात अर्धा ग्लास पाणी घालून घेतला होता, म्हणजे जो मसाला त्याला लागलेला होता तो सगळा मसाला आपल्याला चिकनमध्ये घालून घेता येईल, म्हणून फक्त अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता एक पंधरा मिनिटांसाठी आपल्याला चिकन जे आहे ते व्यवस्थित मऊ होईपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही, गॅस जो आहे तो मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला चिकन जे आहे ते पंधरा मिनिटांसाठी व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता यावर मी एक प्लेट ठेवते आणि गॅस जो आहे तो मध्यम करते आणि मध्यम गॅसवर आपण पंधरा मिनिट हे चिकन पंधरा मिनिट हे चिकन आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. आणि आता आपण प्लेट काढून घेऊया. इथे बघू शकता चिकन आपलं अतिशय मस्त असं शिजलेलं आहे. आपण चिकन अगोदर मॅरिनेट केल्यामुळे चिकन जे आहे खूप लवकर मऊ होतं आणि खूप जास्त व्यवस्थित असं हे शिजतं. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी आरामात व्यवस्थित एकदम चिकनचे पीस जे आहे ते मऊ झालेले आहेत. तर आता आपण लेअरिंग करून घेऊ. तर त्यासाठी इथे चिकनची ग्रेव्ही जी आहे ती आपली तयार झालेली आहे. यावरच मी थोडासा आता कांदा जो आपण तळून घेतला होता तो घालून घेते, थोडीशी कोथिंबीर, एक दोन पुदिन्याची पानं घालून घेते आणि यावर लगेचच आपण जो राईस आता बनवून घेतला होता अगदी सुटसुटीत असा राईस आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि व्यवस्थित आता हा राईस आपण हाताने पसरवून घ्यायचा. तर राईस पसरवून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे केशरचं दूध बनवून घेतलं होतं हे ते आपण ॲड करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण तळून घेतलेला जो कांदा होता तो कांदा आता सर्व उरलेला कांदा यावर घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी पुदिन्याची पानं आणि भरपूर अशी कोथिंबीर यावर घालून घ्यायची आहे. तर आता इथे पाच मिनिटांसाठी फक्त मी याला व्यवस्थित अशी वाफ भरून घेते, कारण काय आहे की आपण जो राईस होता तो ऐंशी टक्के व्यवस्थित असा शिजवून घेतला होता, पण तो पूर्णपणे शिजलेला नाही. त्यामुळे अशी लेअरिंग केल्यानंतर यावरून आपण प्लेट ठेवून घेणार आहोत. प्लेट ठेवून घेण्यापूर्वी यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप पुन्हा वरतून घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी इथे दोन चमचे पुन्हा तूप जे आहे ते ॲड केलेलं आहे आणि तूप ॲड केल्यानंतर आपण यावर प्लेट ठेवून घेऊ आणि बिर्याणी जी आहे ती व्यवस्थित वाफवून घेऊ.
तर फक्त पाच मिनिटांसाठी मी अगदी कमी गॅसवर ही बिर्याणी जी आहे ती वाफवून घेते. तर इथे पाच मिनिट झालेले आहे आणि यावर आता फक्त मला एकदा स्मोकी फ्लेवर यावा म्हणून कोळसा जो आहे तो मी ठेवून घेते. तर कोळसा मी व्यवस्थित असा गरम करून घेतलेला आहे. यावर फक्त थोडंसं तूप घालते आणि व्यवस्थित पुन्हा एकदा प्लेट ठेवून घेते. तर कोळसा यामध्ये ठेवून घेतल्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकल्यानंतर मी प्लेट ठेवून घेतलेली आहे फक्त दोन मिनिटांसाठी. तर ही प्लेट ठेवून घ्यायची किंवा आपल्याला जर मोठ्या प्रमाणात बिर्याणी करायची असेल तर ह्या प्लेटलाच साईडने पिठाची बॉर्डर लावून घ्यायची, म्हणजे दम जो आहे तो व्यवस्थित बसतो. पण हे कमीत कमी प्रमाणात बिर्याणी आहे म्हणून फक्त इथे मी प्लेट ठेवून घेतली आहे आणि फक्त दोन मिनिट आता याला असंच झाकून ठेवते. तर आता इथे दोन मिनिट झालेले आहे, मी गॅसही बंद केला आहे, पण ही प्लेट काढून घेऊ. आणि इथे बघू शकता तुम्ही आपली बिर्याणी अतिशय मस्त झाली आहे. घरभर याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. अतिशय पाहिजे तशी अगदी सुटसुटीत अशी आपली बिर्याणी बनून झालेली आहे. आपला जो राईस होता तो पण अतिशय मस्त असा फुलून आलेला आहे, अगदी मस्त. हे बघा, छान अशी बिर्याणी तयार झाली. अतिशय मस्त आपली बिर्याणी जी आहे ती बनून तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते. अतिशय मस्त अशी आपली बिर्याणी मुरलेली आहे. राईस अगदी सुटसुटीत मोकळा झालेला आहे. या पद्धतीने अशा प्रकारे बिर्याणी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. खरंच खूप सोपी बिर्याणी आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खूप पटकन होणारी आहे. खूप जास्त वेळ याला लागत नाही किंवा खूप अवघड अशी पद्धत नाही आहे, अतिशय सोपी अशी पद्धत आहे. एकदा की आपल्याला राईस जमला आणि आपलं चिकन व्यवस्थित मऊ असं शिजलं की बिर्याणी अगदी झटपट होते. तर या बिर्याणीसोबत मस्त अशी कोशिंबीर घेतली की मस्त असा बिर्याणीचा छान असा बेत आपला तयार होतो. तर इथे बघा आपले चिकनचे पीस अतिशय छान मऊ असे आपले शिजलेले आहेत. अगदी चमच्याने तुटले जात आहेत, इतके छान आणि व्यवस्थित असे आपले चिकनचे पीस मऊ असे शिजलेले आहेत. बिर्याणी अगदी छान झालेली आहे, अजिबातच कोरडी नाही, अगदी मस्त अशी मॉइस्ट आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायलाही विसरू नका. किचन स्टोरीच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.